श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवस साजरा केला जातो आणि या संक्रांतीचा एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. भोगी या दिवशी घरोघरी भोगीची भाजी बनवून तीळ मिश्रित बाजरीची भाकरी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो. या भोगीच्या भाजीला खेंगट असे देखील म्हटले जाते आणि या नैवेद्याचा खूप मोठा धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी आपण तीळ मिश्रित भाकरी आणि भोगीची भाजी बनवून त्याचा नैवेद्य हा देवांना दाखवला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग कर्माचा नाश होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि म्हणून या दिवशी घरोघरी भोगी हा सण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी खास करून इंद्रदेवांची आठवण काढली जाते. वर्षानुवर्ष आपल्या शेतात भरभरून अशी पिकं यावी यासाठी मनोभावे इंद्रदेवाला प्रार्थना केली जाते. भोगी हा दिवस इतका महत्त्वाचा मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दारेसुद्धा उघडतात. धार्मिक दृष्टीने भोगी हा सण अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलासाठी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा दिवा आईने मुलांसाठी कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, हा उपाय कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला तेरा जानेवारी मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे. भोगीच्या दिवशी हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. सकाळी हा उपाय तुम्ही करणार असाल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा एक दिवा मुलांसाठी लावायचा आहे आणि जर सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय किंवा हा दिवा मुलांसाठी तुम्हाला लावायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे. मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. भोगीच्या दिवशी मुलांच्या जीवनातील वाईट भोग, वाईट संकट, विघ्न निघून जाण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. दिवा हा ज्ञानाचे, त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात. म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा कोणताही उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करतो आणि यानंतरच सेवा किंवा कोणतेही उपाय जे आहेत ते सुरू करतो, जेणेकरून जी काही सेवा आहे किंवा जो काही उपाय आहे तर ते देवांपर्यंत पोहोचण्याचं काम दिवा करत असतो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी जितक्या जास्त असतात तितक्या सकारात्मक लहरी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये याव्या यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो या भोगीच्या दिवशी करणार आहेत. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे भोगीच्या दिवशी. जर तुमच्या घरातील लहान मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सतत चिडचिड करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा लहान मुलं आहे सतत किरकिर करतात किंवा मोठी मुलं आहेत शिक्षणामुळे त्यांना यश मिळत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मोठी मुलं आहेत शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वयाच्या मुलं मुली आहेत त्यांचा विवाहयोग जुळून येत नाही किंवा काही मुलांना तुमच्या वाईट व्यसन लागलेले असेल किंवा तुमच्या मुलांना आत्मविश्वास नसेल. बऱ्याच वेळा मुलं खूप हुशार असतात परंतु तो आत्मविश्वास मुलांच्या आत असायला हवा. तो आत्मविश्वास जर तुमच्या मुलांमध्ये नसेल किंवा तुमच्या मुलांना सतत एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर हा जो दिवा आहे तर हा तुम्ही नक्की भोगीच्या दिवशी लावायलाच हवा. सांगितल्याप्रमाणे हा दिवा तुम्ही भोगीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. सकाळी साडेनऊच्या अगोदर किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण सुद्धा देवघरातील देवांची पूजा सकाळी आणि संध्याकाळी करत असतो. म्हणून हा उपाय देखील आपल्याला त्याच वेळेमध्ये करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी प्रत्येकाने अभ्यंग स्नान करायचं असतं. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. मुलांना सुद्धा आंघोळ घालताना या दोन वस्तू मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. याचं धार्मिक महत्त्व सुद्धा आहे आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा याचं महत्त्व जे आहे ते सांगितलं जातं. तीळ जे आहे ते दारिद्र्यनाशक मानले जाते. ते टाकून स्नान केल्याने आपल्यामधील वाईट कर्म, भोग, नकारात्मकता ही दूर होते. आपले शरीर शुद्ध आणि पवित्र होत असते. म्हणून प्रत्येकाने या दिवशी या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचे आहेत, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी.
आता स्वच्छ स्नान करून झाले की सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. भोगी संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशी तुम्हाला सूर्यदेवाला जल हे आहे ते अर्पण करायचं आहे, कारण सूर्याचं स्थान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं आहे. सूर्यदेव नसतेच तर पृथ्वीवरती सगळीकडे अंधारच असता, उजेड कधी झालाच नसता आणि आपण संक्रांतीला खास करून सूर्यदेवाची पूजा करत असतो आणि म्हणून तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ स्नान केले की लगेच सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना सुद्धा त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून हे जल अर्पण करायचे आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मुलांसाठी हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा लागणार आहे. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. कणकेचा दिवा नाही शक्य झाले तर मग तुम्ही मातीची पंती घेऊ शकता. आता कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाका. थोडासा पिवळसर रंग दिल्याने एवढी हळद तुम्हाला त्या कणकेमध्ये टाकायची आहे. तुम्हाला तयार करायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं, हळद कुंकू आणि पाणी मिक्स करून एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईनसुद्धा काढायच्या आहेत आणि त्या स्वास्तिकवरती मधोमध तुम्हाला अगदी चिमूटभर पांढरे तांदूळ सुद्धा ठेवायचे आहेत. त्या तांदळावर सुद्धा हळद कुंकू टाकायचे आहे आणि त्यावर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुम्हाला असेल तर तेच घाला, मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल असेल तर ते घातलं तरी चालेल. यानंतर दुहेरी कापसाची वात करायची आहे आणि त्या वातीला थोडंसं हळद कुंकू तुम्हाला लावून ती लाल पिवळी करायची आहे किंवा तुमच्याकडे कलाव्याचा धागा असेल, त्याला रक्षासूत्र असे देखील म्हटले जाते, तर त्याची वात सुद्धा तुम्ही दिव्यामध्ये लावू शकतात. रक्षासूत्राची वात असेल तर अतिशय उत्तम, यामुळे आपल्या मुलांची रक्षा होत असते आणि म्हणून रक्षासूत्राचा धागा असेल तर तो लावा, नसेल तर मग वातीला थोडंसं हळद कुंकू लावून ती लाल पिवळी करून त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि पाच काळे मिरे टाकायचे आहेत. जे काळे मिरे आपण स्वयंपाकघरात वापरतो तर ते पाच काळे मिरे तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांवरून ओवाळायचा आहे. ज्या प्रकारे आपण मुलांचा औक्षण करतो तसेच तुम्हाला मुलांच्या कपाळावरती गंध लावून हा जो दिवा आहे हा दिवा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि यानंतर तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालीसा पठण करायचे आहे.
जर तुमची मुलं मोठी असेल, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून तुम्हाला हे पठण करून घ्यायचं आहे किंवा आई वडिलांनी ही सेवा केली तरी चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंगे हा दिवा खाऊन जातील आणि हा दिवा ठेवताना थोडासा खड्डा करा आणि तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तो पुरून ठेवायचा आहे. फक्त दिव्याचा थोडासा भाग उघडा राहील अशा पद्धतीने हा दिवा ठेवा, जेणेकरून मुंग्यांना किंवा पक्ष्यांना तो दिसेल. आता तुमच्या घरात दोन मुलं असेल तर मग दोन दिवे बनवायचे का? तर नाही, एकच दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि सर्व मुलांना त्याच दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बाहेरगावी शिकायला मुलं असतील तर मग तुम्ही काय करू शकता, मुलांचा फोटो असेल तर फोटोवर तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे किंवा व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. तर हा एक उपाय तुम्ही नक्की भोगीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. यावर नक्कीच मुलांचे वाईट भोग, संकट, विघ्न दूर होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया एका अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.